निपाणी-मुधोळ राज्य महामार्गावर कब्बूरजवळ भीषण अपघात, ट्रक व बसची समोरासमोर धडक, दोन्ही चालक गंभीर जखमी. निपाणी-मुधोळ राज्य महामार्गावर कब्बूर नजीक चिकोडी उपकालव्याजवळ रविवारी सकाळी भीषण अपघात झालाय. कब्बूरहून रामपूरकडे कोबीज घेऊन जात असलेल्या ट्रकचा पुढील टायर अचानक फुटल्यानं व ट्रक व परिवहन महामंडळाची बस यांची अमोरासमोर धडक झाली. या अपघातात बस चालक बी आर कुर्रेनवर व ट्रक चालक राहुजी राहुल बालाजी पड हे दोघेही गंभीर जखमी झाले असून प्राथमिक उपचारानंतर त्यांना बेळगाव जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले. परिवहन महामंडळाची बस ही कोल्हापूरहून मुधोळकडे प्रवास करत होती. बसमध्ये एकूण तीस प्रवासी प्रवास करत होते. त्यापैकी अनेक जण किरकोळ जखमी झाले असून दोन प्रवासी गंभीर जखमी झालेत. गंभीर जखमी प्रवाशांवर चिकोडीतील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. धडक एवढी भीषण होती की दोन्ही वाहनात अडकलेल्यांना चालकांना बाहेर काढण्यासाठी स्थानिकांना मोठा प्रयत्न करावा लागला. अपघातानंतर महामार्गावर काही काळ वाहतुकीची कोंडी झाली होती. घटनास्थळी चिकोडी मंडल पोलीस निरीक्षक विश्वनाथ चौगुला, पोलीस उपनिरीक्षक बसनगौंडा नेरली व पोलीस कर्मचारी दाखल झाले. त्यांनी तातडीनं क्रेनच्या सहाय्यानं अपघातग्रस्त वाहनांना बाजूला करून महामार्ग वाहतुकीसाठी खुला केला. किरकोळ जखमींवर कब्बूर येथील समुदाय आरोग्य केंद्रात उपचार करण्यात आले, तर गंभीर जखमींना चिकोडी सार्वजनिक रुग्णालयातून बेळगाव इथं हलवण्यात आलं आहे. या अपघाताची नोंद चिकोडी पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे.